नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहे भेंड या गावामध्ये. आपण जो फार्म बघत आहे तो फक्त 13 गायांचा गोठा आहे. तर मित्रांनो, याचे रोजचे दुधाचे संकलन असते 260 लिटर. एक आदर्श गोठा काय असतो आणि कसा असायला हवा हे आपण पाहणार आहोत. हे शेतकरी आपण यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. यांनी ही प्रक्रिया कशी साधली आहे हे आपण पाहणार आहोत. तर चला मग यांच्याशी आपण चर्चा करूया. तर अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. नमस्कार. आपल्या रॉयल शेतकरी 7777 या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर दादा, 260 लिटर दूध तुम्ही कसे साध्य केले?
हे बघा, आमच्याकडे दोन गायीपासून आम्ही चालू केलेलं होतं. तर आम्ही त्याच्यापासून दोन गायींपासून 13 गायी जमवल्या आणि त्याच्यापासून 260 लिटर दिवसाचं आम्ही संकलन तयार केलं.
तुम्ही ज्या गायी साध्य केल्या आहेत ते सगळ्या घरी तयार केल्यात का विकत घेतल्यात?
नाही नाही, दोन गायी विकत घेतल्या होत्या, त्याच्यापासून आम्ही 13 गायी तयार केल्या.
बर बर बर. तर तुमच्या फार्ममध्ये किती गायी सध्या आहेत?
13 गायी आहेत.
13 गायी आहेत.
हो.
बर बर. कारवडी किती आहेत त्या?
पाच कारोडे आहेत.
पाच कारवडे आहेत त्या. आता तुमच्याकडे ज्या गायी आहेत ती किती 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 वेताच्या आहेत बरं?
काही दुसऱ्या आहेत, काही पायदर आहेत, काही तिसऱ्या एंड एंड म्हणजे चौथ्या येतापर्यंत आहेत.
तर दूध धंदा खरोखरच परवडतो का?
हो, परवडतो की दादा.
बर. आता तुमचा जो चारा असतो तो सगळा घरचा असतो का विकत घेता?
घरचा असतो. काय अडचण आली तर आम्ही बाहेरनं पण घेतो, पण नॉर्मल असतो, जास्त प्रमाणात नाही. घरचाच आमचा पूर्ण चारा आहे.
बर बर बर. म्हणजे तुम्ही विकत घ्यायच्या भानगडी पडत नाही शक्यतो?
नाही नाही, जास्त नाही. अडचण आली याची असं वाटलं तरच आम्ही विकत घेतो चारा.
बर बर. सकाळी उठल्यापासून कसं नियोजन असते तुमचे, थोडे सांगाल का?
आमचं सकाळी 7 वाजल्यापासून नियोजन चालू होतं. पहिल्यांदा खुराक असतं, परत वैरण आणि धार काढायची, परत एक वैरण टाकायची आणि नंतर मग 9च्या नंतर सगळं बंद होतं आमचं.
बर बर. बर बर. ही काय मुरघास आहे का?
हो.
आता एवढ्या गाईचे काम तुम्ही स्वतः बघता का कामगाराकडून करून घेता?
नाही नाही, स्वतः आम्ही घरच्या घरी पाहतो.
स्वतः?
हो.
पहिल्यापासूनच?
हो, पहिल्यापासूनच.
तुम्ही ज्या वेळेस गायींना चारा टाकता तेव्हा एक्झिट किती वाजता टाकता तुम्ही सकाळ?
सकाळी 7, 7:30च्या आसपास.
7, 7:30.
9 वाजेपर्यंत आम्ही चाऱ्याचं काम, म्हणजे जनावरांना चारा देतो. त्यानंतर काय नाही, निवांत असतं.
आता सुरुवातीपासून काय तुम्ही आमून काय असते?
आम्हाला गोळी पेंड, खापरे पेंड, सरकी, ह्याच्या पलीकडे काय नाही.
बर. परत वैरण टाकता तुम्ही?
परत वैरण.
मुरघास वगैरे काय असेल तुमचं?
मुरघास, मकवानाची कुटी केलेली.
तुम्ही साधारण किती किलोपर्यंत चारा टाकता?
साधारण 15 आसपास, 15-20 किलोच्या आसपास टाकतो.
15 ते 20 किलोपर्यंत टाकता. बर.
संध्याकाळी किती वाजता चारा टाकता?
4:30 4च्या आसपास आम्ही चारा टाकतो.
बर.
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आमचं सगळं काम होतं.
बर बर बर. आता जो तुम्ही दुपारी गॅप टाकता यावर तुम्ही काय सांगाल? म्हणजे दुपारी गुरांना वरण नसते, निवांत बसलेले असते, त्या टायमिंग म्हणजे तुमचं काय मत आहे याबद्दल?
नाही, जनावरांना सकाळी 9 वाजल्यापासून आम्ही निवांतच ठेवतो, कारण का त्यांना रवंथ करायला मिळायला पाहिजे आणि बसायला व्यवस्थित जागा पण आम्ही केलेली आहे, त्यामुळे त्यांना व्यवस्थित सगळं होतं.
बर
मॅट वगैरे टाकलेलं आहे, त्यांना निवांत दिलंच पाहिजे दुपारच्या वेळेस.
बर बर. म्हणजे पचनक्रिया बी व्यवस्थित चालते वगैरे.
हो हो हो
धारा मशीनद्वारे काढता का कसं, का हाताने काढता तुम्ही?
हो, मशीन. नाही नाही, मशीनद्वारे धारा काढतो आम्ही.
बर बर बर. सकाळचे तुमचे किती लिटरचे संकलन आहे दुधाचे?
साधारणतः आमचं 120 लिटरपर्यंत जातं
बर बर बर.
एका टायमाचं.
आणि संध्याकाळी किती लिटर?
संध्याकाळी 120च्या आसपास, 25, 4-5 लिटर कमी निघतं.
थोडं पुढं मागं होतं संध्याकाळी जरा.
हां, पुढं मागं होतं थोडं.
तर दादा, दुधाला सध्या कितीपर्यंत दर पडतो?
33-34 रुपयापर्यंत दर जातो आम्हाला.
34पर्यंत.
हो.
बर बर. तुम्ही जे आता 13 गाई केल्यात म्हणताय, ते किती वर्ष झाले केल्यात बरं?
साधारणतः 8-9 वर्ष झालं आम्ही पहिल्यापासून 2 गायीवर सुरू केलेला धंदा आहे.
बर बर बर. आतापर्यंत तुम्ही जे कमवले दुधावरती ते तुम्ही काय सांगाल, काय केलं आतापर्यंत एवढं?
चांगल्या प्रमाणात बघितलं तर धंदा परवडतो. आम्ही गायीची सुधारणा झाली, गोठे बांधले आम्ही, ट्रॅक्टर वगैरे, शेती आमची डेव्हलप केली आम्ही.
बर बर. ट्रॅक्टर वगैरे घेतला.
हो.
बर बर. घर वगैरे बांधलं, म्हणजे पूर्ण या गायींवरतीच.
हो, घर बांध. हो, पूर्ण गायांवरती.
बर बर. तर शेतकरी मित्रांनो, जे म्हणतात दूध धंदा परवडत नाही ते तुम्ही बघतायतच. कधी तुमचे नुकसान किंवा काय फसवणूक झाली का?
नाही, फसवणूक तर म्हणता येणार नाही, पण नुकसान ध्यान जर टायमिंगला दिलं तर नुकसान होणार नाही.
बर
जर ध्यान कमी झालं तर नुकसान होऊ शकतं.
बर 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 बर. तुमच्या गायींना कधी कोणता आजार आला होता का, म्हणजे लंपी वगैरे असं काय?
आमच्या गोठ्यामध्ये एका कारडाला झाला होता लंपी, पण आम्ही वेळेच डॉक्टरांशी संपर्क साधला, त्यामुळं ट्रीटमेंट टायमिंगला झाल्यामुळं आमचं लंपी लवकरच बरा झाला.
बर बर बर. सध्या तुमच्या गोट्यावर कोणते डॉक्टर असतात बरं?
निखिल दळवी डॉक्टर असतात आमच्या गोट्यावर.
गाव कोणते त्यांचे?
भेंडचे आहेत.
बर बर बर.
रिझल्ट पण चांगला आहे त्यांचा.
आता तुम्ही जे कोब्यावर मॅट टाकलेला आहे यावर तुम्ही काय फायदा सांगताल, काय होऊ शकतो फायदा यापासून?
मॅट टाकल्यामुळे आपलं काम पण कमी होतं आणि स्वच्छता राहते.
बर बर बर
शेण वगैरे वढता येतं खोऱ्याने आणि जनावरांना व्यवस्थित बसता येतं, त्यामुळे आम्ही मॅटची व्यवस्था केलेली आहे.
बर. हां. आता जे शेण पडलेलं आहे हे तुम्ही दिवसातून किती वेळा उचलता?
2 वेळा दिवसातून.
दिवसातून 2 वेळा. बर. आता तुम्हाला काय वाटते, दर वाढावा का काय?
दर वाढला तर खूपच छान.
बर. जर आपण विचार केला महागाईच्या प्रमाणे तर 40 दर योग्य आहे का?
हो, योग्य आहे,
म्हणजे परवडू शकते सर्वांनाच.
परवडू शकतं.
तर दादा, उन्हाळ्यात उष्णता जास्त असते, यासाठी तुम्ही व्यवस्था काय करता गुरांसाठी?
हे पहा, आम्ही हे ठिबक सिंचनची नळी आहे. तर आम्ही शेडमध्ये अशी वरती टांगलेली आहे, त्याला फोगर म्हणजे स्प्रिंकलर बसवलेले आहेत. तर ह्याच्याद्वारे आम्ही तुषार उडतात.
बर बर
हां, मग ह्याद्वारे आम्ही स्प्रिंकलर चालू करतो, त्यामुळे गार वगैरे राहतं शेड.
तुमचे दुसरे गुरं पुढच्या गोट्यात असतात का?
हो, त्या साईडला एक गोटा आहे. ते नंतर नवीन केलेला गोटा आहे. हा
तिकडे कोबा केला नाही का तुम्ही ते मॅटला?
नाही नाही, आता नवीन बांधलेला गोटा आहे, कोबा करायचा आहे अजून.
बर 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 तर मित्रांनो, अशी शेतकऱ्यांनी व्यवस्था केलेली आहे गुरांसाठी. हे चारा ठेवण्यासाठी केलेले आहे. ही घरची कारवड तयार केलेली आहे ते. ह्या गायी आहेत पूर्ण. हे इकडच्या बी गोट्यावर बाकीचे असतात गायी. ते परत दुसरा गोठा केला तयार आहे, तर आपण बघू तिथे जाऊन. तर दादा, हे गोठा परत तुम्ही केलाय का नवीन?
हो, गायींसाठी त्या जागा कमी पडायला लागल्यामुळे आम्ही नवीन गोटा केला आहे इकडं.
बर बर
त्या साईडला बाकीच्या गायी बांधलेल्या आहेत.
बर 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 गायीमध्ये एक खिलार दिसते बघा, ते कोणते आहे बरं खिलार जात?
प्युअर खिलारमध्ये मोडतं हे.
प्युअर.
हा.
एकतरी गोट्यावर पाहिजे शक्यतो खिलार.
हो, आम्हाला नाद असल्यामुळे आम्ही एक सांभाळलंय.
बर बर तर हे आपल्या गोट्यात वेगळंच कालवड दिसतंय, जरा वेगळ्याच जातीच वाटतंय.
हे डेन्मार्क जातीचं कालवड आहे.
डेन्मार्क.
हो.
बर.
तर हे चांगल्या पद्धतीचं आहे आणि आमच्याकडे 5व्या महिन्यात हे गाभरून त्याचं पिल्लू बाहेर पडलं. गाभरून पण 8-9 8-9 लिटर दूध देते पहिला रो.
म्हणजे उन्हाळ्याच्या टेम्परेचरनं गाभडलं काय?
मला तसंच म्हणावं लागेल. पण दुधाला चांगला आहे कालवड जात डेन्मार्क.
बर बर
5व्या महिन्यात गाभरून पण 10 लिटर दूध देते, 8-9 8-9 लिटर.
बर बर मग डेन्मार्क काय तयार करावं का नाही शेतकऱ्यांनी, काय वाटतं तुमचं, काय म्हणणं आहे?
केलं तर आनंदाची गोष्ट आहे, खूप खूप छान आहे.
म्हणजे परवडणारी गोष्ट आहे म्हणायचं.
हो, परवडणारी गोष्ट.
म्हणजे किती महिन्यात गाभडले?
5व्या महिन्यात.
5व्या महिन्यात.
हो.
म्हणजे 5व्या महिन्यात गाभडून 10 लिटर दूध देते.
हो, देते.
म्हणजे दिवस पूर्ण गेले 14-13 लिटर पिळाय काय हरकत नव्हती.
माझ्या अंदाजे तर 15 15 लिटर तर 100% देईल.
देईल.
पूर्ण दिवस घेतल्यावर.
बर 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 तर शेतकरी मित्रांनो, ही डेन्मार्क जातीचं वासरू आहे.
तर दादा, आपण पावसाळ्यातल्या नियोजनासाठी काय नियोजन काय असतं आपलं वैरणीचं हे?
आम्ही उन्हाळ्याच्या एंडिंगला घरची वैरण आणि थोडीफार विकत घेऊन त्याचा मुरघास बनवतो. उन्हाळ्याच्या एंडिंगला. तर ते पाऊस जास्त प्रमाणात पडायला लागला तर ते आम्हाला उपयोगीला येतं. शेतामध्ये जाण्याची गरज लागत नाही, तर आम्ही त्यासाठी जास्त प्रमाणात मुरघास बनवून ठेवतो. हे असं आमचं नियोजन आहे वैरणीचं.
हे काय किती किलोचं आहे बॅगा?
हे एक 6 टनाची बॅग आहे.
एक 6 टनाची बॅग आहे?
हो.
बरं, म्हणजे दोन बॅगा केल्या त्या?
नो, जास्त आहे, चार बॅग आहेत. त्या साईडला पाठीमागं दोन आहेत आणि इथं दोन आहेत.
बरं बरं बरं.
जवळजवळपास 30 टनाच्या आसपास आहे मुरघास.
30 टनाच्या आसपास. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पॅकिंग केलेली असते बॅगेची.
हे पावसाळ्यासाठी नियोजन आहे.
पावसाळ्यासाठी नियोजन आहे दिले आहे. तर धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ दिला आणि माहिती दिली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद.